आणि अधिक पहलवान कळंबी यांच्या या ठिकाणी भैया ड्रायव्हर वाटेगावर ऑनलाईन तीनशे आणि समालोचकांना दोनशे बक्षाला आपलं मनपूर्वक धन्यवाद. सुटला अठ्ठावीस आणि अठ्ठावीस मध्ये रणसंग्राम चालू झाला सहा जणांच्या. सुंदर लढत चालू इकडे दोघात कोण होणार सेमीला पात्र? आणि शेवटच्या क्षणाला भैया आणि चंदरचं निर्वाद वर्चस्व. गट क्रमांक अठ्ठावीस चा निकाल आहे. तास क्रमांक सात वरून धावली गाडी वाजो माता स्वर्गीय मनीषा इंगळे पाटील सिरसवडी ही गाडी विजेता विजेत्या बैलगाडी मालकाचा त्यावर बसणाऱ्या भैया उर्फ बच्चन ड्रायव्हर पाडळीकरांचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र आहे. सुंदर गाडी पळाली. गणेश ड्रायव्हर सिरसवडीकरांचा चंदर पळाला. बऱ्याच दिवसाच्या विश्रांतीनंतर या ठिकाणी पुन्हा एकदा किस्ता घातला आणि आजच्या मैदानामध्ये गटपात.